साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर व्हावा यासाठी शिर्डी येथे विराट सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं भारतरत्न परिषद पार पडली आहे. या भारतरत्न परिषदेसाठी महाराष्ट्रातून हजारो समाज बांधवांनी उपस्थिती दर्शवली. सरकारनं मातंग समाजाच्या अनेक मागण्या मान्य केल्या आहे, मात्र समाजाचा जो अस्मितेचा विषय आहे तो म्हणजे आरक्षण आणि साहित्य रत्न आण्णाभाऊ साठे यांना शासनानं भारतरत्न पुरस्कार देऊन गौरव करावा अशी मागणी प्रामुख्यानं या परिषदेत करण्यात आली आहे. या भारतरत्न परिषदेच्या अध्यक्षस्थानी गोरख गोरखे, प्रमुख उपस्थिती म्हणून लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक विष्णू कसबे, विनोद राक्षे, अशोक आव्हाड, मंगेश त्रिभुवन, दिलीप सरोदे, मंजाबापू साळवे आदींसह मान्यवर उपस्थित होते. या भारतरत्न परिषदेसाठी सुनील सरोदे, प्रवीण सरोदे, निलेश सरोदे, सुनील उमाप, संजय वाल्हेकर, प्राध्यापक प्रसाद कोते, सामाजिक कार्यकर्ते किरण कोते आदींसह विराट प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या परिषदेचं सूत्रसंचालन सुनील उमाप आणि पत्रकार रामभाऊ पिंगळे यांनी केलंय. आज शिर्डी शहरात इतिहासात पहिली परिषद आयोजित केली गेली आहे आणि भविष्यात पूर्ण महाराष्ट्रात ही परिषद भरवली जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. आज समाज एकत्र येऊन या भारतरत्न परिषदेतून सरकारला विनंती करत असून सरकारनं तात्काळ हा पुरस्कार जाहीर करावा, अन्यथा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन छेडणार असल्याचे यावेळी विराट प्रतिष्ठानचे निलेश सरोदे यांनी स्पष्ट केलं.
विराट सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने आज या ठिकाणी भारतरत्न परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेला महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्ह्यातून अनेक पदाधिकारी, समाज बांधव, भगिनी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजच्या या परिषदेकरिता विविध संघटनांचे, विविध पक्षाचे नेते मंडळी देखील आज या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. माझी आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून सरकारला, शासनाला विनंती आहे की मागील अनेक वर्षापासून मातंग समाजाच्या अस्मितेचा जो प्रश्न राहिलेला आहे की साहित्य सम्राट आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, इतरही मागण्या घेऊन जात असताना प्रथमतः याच माध्यमातून मी सरकारचा आभार व्यक्त करेल की अनेक मागण्यापैकी बार्टीच्या धर्तीवर आरटीची मागणी आणि आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं संगमवाडी या ठिकाणी होत असलेला स्मारकाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत. मात्र या ठिकाणी अस्मितेचा आणि अस्तित्वाचा जो विषय आहे की या ठिकाणी आरक्षण आम्हाला मिळत नसल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी पूर्णपणे महाराष्ट्र राज्यामध्ये जर परिस्थिती पाहिली तर 99% झोपडपट्ट्यामध्ये राहणारा हा समाज गेली 73 वर्ष आरक्षण या ठिकाणी लागू होऊन देखील मातंग समाजाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अद्यापर्यंत आरक्षणाचा लाभ मिळाला नाही. म्हणून ती मागणी घेऊन आणि त्याचबरोबर अस्मितेची मागणी म्हणजे आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात यावं, ही मागणी घेऊन अनेक वर्षापासून सातत्याने लढा देत असताना आपल्याला ज्ञात असेल महाराष्ट्र राज्यातील एकूण 168 आमदारांनी या सरकारकडे, राज्यपालांकडे, मुख्यमंत्र्यांकडे, पंतप्रधानांकडे शिफारस केलेली आहे. मागील 7-8 वर्षात जर पाहिलं, जवळजवळ 42 खासदारांनी या ठिकाणच्या लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या खासदारांनी देखील या ठिकाणी ही मागणी केलेली असताना मात्र सरकार या ठिकाणी यांच्या देखील मागणीला या ठिकाणी केराची टोपली दाखवते. खऱ्या अर्थाने जे संवैधानिक पद्धतीने या ठिकाणी निवडून आलेले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा देखील या ठिकाणी आदर राखला जात नाही. यावर्षी जवळजवळ 5 पुरस्कार या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. मात्र खऱ्या अर्थाने ज्या महान व्यक्तीला या ठिकाणी हा पुरस्कार दिला गेला पाहिजे, दुर्दैवाने मात्र तो अद्यापर्यंत दिला गेला नाही. या ठिकाणी या विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला पुरस्कार देत असतानाच आपण पाहिलं असेल, ज्यांनी या ठिकाणी धंदे केले आपल्या कलेच्या जोरावरती, ते धंदे करणाऱ्या देखील या ठिकाणी भारतरत्न देण्यात आला. मात्र खऱ्या अर्थाने ज्यांनी या ठिकाणच्या गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी, शोषित पीडितांसाठी, कामगारांसाठी या ठिकाणी लढा उभा केला, महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मुंबईसाठी जो लढा उभा केला, अशा व्यक्तीला मात्र या पुरस्कारापासून या ठिकाणी वंचित ठेवलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी माझी या माध्यमातून शासनाला विनंती असेल की आपण ही एक झाकी आहे की आज देशामध्ये अशा परिषदा आजपर्यंत कुठल्या पक्षाने, कुठल्या समाजाने आजपर्यंत घेतल्या नसतील, मात्र पहिल्यांदाच या ठिकाणी ही परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे, याचा विचार सरकारने करावा.
विराट प्रतिष्ठानच्या वतीने आणि प्रदीप भाऊ सरोदेच्या नेतृत्वाखाली आज ही ऐतिहासिक अशी आणि देशातली आणि महाराष्ट्रातली पहिली भारतरत्न परिषद या शिर्डीमध्ये आज भरत आहे. या परिषदेसाठी महाराष्ट्रातून संपूर्ण समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. खऱ्या अर्थाने आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून ही परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आता अनेक भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी दिले गेलेले आहेत. लता मंगेशकरला दिलाय, सचिन तेंडुलकरला दिलाय, अशा बऱ्याच जणांना दिलाय. परंतु ज्यांना ज्यांना हा भारतरत्न पुरस्कार दिलाय त्यांनी देशाची विनामूल्य सेवा केलेली नाही. पण ज्या आण्णाभाऊ साठेंनी या देशाची एक रुपया न घेता विनामूल्य सेवा केली, हे साहित्य गोरगरीब जनतेचं दुःख साहित्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने भांडवलदार शाहीच्या विरोधात जाऊन, या ठिकाणी इथल्या व्यवस्थेच्या विरोधात जाऊन आपल्या लेखणीच्या माध्यमातून ते दुःख या ठिकाणी मांडण्यात आलं. आणि म्हणून अशा गोरगरीब जनतेचा असलेला कैवारी नेता म्हणतात, अशा आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार यांनी का दिला नाही, हा जाब आज आम्ही या परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी विचारायला या महाराष्ट्रातला सकल मातंग समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि दुसरं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आज शिर्डीमध्ये भारतरत्न परिषद झालेली आहे. दुसरी भारतरत्न परिषद यात्रा ही मराठवाड्यामध्ये होणार आहे. मराठवाड्यामध्ये झाल्यानंतर ती पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाणार आहे, नंतर विदर्भात जाणार आहे. असं करून पूर्ण महाराष्ट्रभर ही भारतरत्न परिषद यात्रा आम्ही या ठिकाणी भरवणार आहोत. आणि इथल्या सरकारला आणि इथल्या व्यवस्थेला या महाराष्ट्रातला संपूर्ण मातंग समाज प्रदीप भाऊ सरोदेच्या नेतृत्वाखाली एकत्र करून आम्ही त्यांना भारतरत्न पुरस्कार द्या म्हणून अशी मागणी, जोरात मागणी सकल मातंग समाज या ठिकाणी करणार आहे. नाव सुनील उमाप, भारतीय दलित महासंघाचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि विराट प्रतिष्ठानचा आम्ही प्रवक्ता आहे.
मागणी एवढीच आहे की आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला पाहिजे.
तो ह्या सरकारने किंवा या आधीच्या सरकारने फार पूर्वीच द्यायला पाहिजे होता, कारण अण्णाभाऊंचं कार्य तेवढं श्रेष्ठ आहे. पण तरी पण सरकार म्हणा किंवा ही व्यवस्था म्हणजे मातंग समाजाला विचारात घेत नाही. त्याच्यासाठी हा मोठा समुदाय हा मोठा समुदाय या ठिकाणी गोळा करून का मातंग समाज पण किती प्रमाणामध्ये आहे आणि तो पण संघर्ष करू शकतो कुठल्याही गोष्टीसाठी, हे दाखवण्यासाठी का हा समाज इथं एकत्रित केला आहे. आणि हा समाज इथं एकत्रित करून नुसता का आज एकत्रित केला घरी गेले असा विषय नाहीये, का याच्यानंतर ह्या सर्व समाज बांधवांना यासाठी इथं बोलवलेलं आहे की उद्यापासून प्रत्येक एका तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये उपोषण सुरू होणार, कलेक्टरच्या ऑफिसवर मोर्चे चालू होणार. का जोपर्यंत अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळत नाही तोपर्यंत हा समाज आता शांत बसणार नाही. आम्ही आज ही परिषद भरवत असताना जिल्ह्यामधले 900 गावं प्रत्येक एक तालुका फिरून फिरून अण्णाभाऊंचं कार्य, अण्णाभाऊ काय होते हे सर्व समाजाला समजून सांगितलं आणि अण्णाभाऊंचे विचार सर्व समाजाला पटलेले आहे. त्याच्यामुळे समाज पण आता शांत बसणार नाही आणि अण्णाभाऊला भारतरत्न जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत समाज पण रस्त्यावर उतरून तो भारतरत्न मिळवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि सर्व समाज इथं जमला त्याबद्दल मी सर्व समाजाचे आभार मानतो आणि इथून पुढे होणाऱ्या सर्व काही चळवळीमध्ये समाजाने असंच सहकार्य करावं ही समाजाला मी विनंती करतो.
दीड दिवसाची शिकून शाळा केलंय भारी लिखाण. दीड दिवसाची शिकून शाळा केलंय भारी लिखाण, असं केलंय भारी लिखाण. माझ्या अण्णाभाऊंच्या ज्ञानाचं साऱ्या जगात रे गुणगान.
अण्णांच्या चळवळीत. आणि सगळे म्हणतात प्रदीप भाऊ असं आहे, प्रदीप भाऊ तसे आहे, पण त्यांना काय माहित प्रदीप भाऊ काय आहे. आणि म्हणतो भेटल सभा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटल सभा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.